थंडीमध्ये जर गरमागरम वाफाळतं वरण भात आणि सोबत जर तोंडी लावण्यासाठी पापड किंवा लोणचं असेल तर जेवणाची मजा येणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट कुकरमध्ये गरमागरम फोडणीचं वरण भात. तर जर रात्रीच्या जेवणामध्ये जर कंटाळा आला असेल तर हा बेत अगदी झटपट तुम्ही बनवू शकता. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एका कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ आणि दोन चमचे मुगाची डाळ घालणार आहोत. मुगाच्या डाळीमुळे वरणाला चव छान येते आणि वरण अगदी एकसंध होतं. तर आता आपण एक दोन ते तीन वेळा डाळी स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळी किंवा तांदूळ उपयोगात आणण्याच्या आधी आपल्याला नेहमी स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर इथे मी डाळी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता यामध्ये आपण घालूया एक ग्लास इतकं पाणी, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायचे, त्याचबरोबर अगदी पाव चमचा मीठ घालूया. त्याचबरोबर एक छोटासा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय तो घालणार आहोत. टोमॅटो आत्ताच घातल्यामुळे चांगलं शिजतं. तर आता यामध्येच आपण भातही शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका तांब्यामध्ये मी अर्धी वाटी तांदूळ घातले. अर्धी वाटीसाठी आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. तर माझं कुकर छोटा आहे त्यामुळे मी इथे तांब्यातच भात शिजवून घेते. तर आता आपण याला झाकण लावून मध्यम गॅसवरती एक तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या. त्यामुळे डाळ आणि तांदूळ अगदी मऊ शिजतं. तर इथे आपलं डाळ आणि भात चांगलं मऊ शिजलं आहे. तुम्ही बघू शकता मी भात तांब्यामध्ये शिजवून घेतला आहे तरीही अगदी मऊ सुटसुटीत असा हा भात शिजला गेला आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही देखील ही पद्धत नक्की वापरा. तर आता आपलं इथं डाळ आणि भात तयार आहे शिजून. आता आपण वरणासाठी फोडणी करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये मी इथे एक चमचा तेल घालते. तुम्ही तुपामध्येही वरण बनवू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण घालू पाव चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, पाच ते सात कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचं आहे, त्यामुळे चव छान येते वरणाला. आणि एक तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या देखील मी इथे चिरूनच घेतल्यात, यामुळे चव छान येते. तर आता आपण हे खमंग असं भाजून घेणार आहोत.
फोडणी हलकीशी भाजून झाली की यामध्ये पाव चमचा हळद घालू आणि हेही एकदा परतून घेऊया. तर इथे आपली फोडणी खमंग भाजून झाले. तर आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालूया. तर डाळ मी थोडंसं पाणी घालून चांगली चमच्याने घोटून घेतलेली, यामुळे वरणाला एकसंधपणा येतो. तर तुम्ही बघू शकता फोडणीत डाळ घातल्या घातल्या अगदी चुरचुरीत असा हा आवाज येतो. त्यामुळे आपल्याला फ फोडणी जी आहे ती खमंग अशी भाजून घ्यायची, तरच वरणाला चव छान येते. तर अगदी परफेक्ट टेक्स्चर येण्यासाठी इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते. यामुळे वरण जास्त घट्टही होत नाही आणि जास्त पातळही होत नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी येते. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालू. मीठ अगदी टेस्ट करून परफेक्ट घाला, त्यामुळे वरणाची चव आणखीन वाढते. तर हे एकदा आपण हलवून घेऊन लो टू मीडियम गॅसवरती आता एक दोन ते तीन मिनटं हे उकळून घ्यायचं. तर इथे बघा वरणाला चांगली उकळी आले. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालू बारीक चिरलेली कोथिंबीर, यामुळे वरणाची चव आणखीन वाढेल. जर कधी तुम्हाला कंटाळा आला असेल तर असा झटपट हलका फुलका पोटभरीचा बेत तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तर इथे आपलं गरमागरम फोडणीचं वरण तयार आहे, हे आपण आता सर्व करूया. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला काही अजून अशा रेसिपीज हव्या असतील तर त्या देखील कमेंट करून सांगा, त्या देखील मी तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.